गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा जो टॉपिक आहे, तर मुलांना व्हेकल्स शिकवायचे होते, तर ते लँड ट्रान्सपोर्ट, एअर ट्रान्सपोर्ट आणि वॉटर ट्रान्सपोर्ट. तर या गोष्टी शिकवण्यासाठी मी घरून खेळणे घेऊन गेले आणि मुलांना उत्सुकता दाखवली. तर त्यामुळे बघा, मुलं देखील खूप खुश आहेत आणि मुलांनी देखील ही ॲक्टिव्हिटी जी आहे तर ती खूप आनंदाने अशी पार पडलेली आहे. आणि माझ्या स्टुडंटचा मला रिस्पॉन्स आहे म्हणून मी या गोष्टी करू शकते आहे. रोज रीडिंग आणि रायटिंग, तर याच गोष्टी बोर नको व्हायला म्हणून मी ॲक्टिव्हिटी घेऊन गेले. तसाच आहे ना, आपल्या चॅनलवर देखील मला तुमचा सर्वांचा रिस्पॉन्स हवा आहे. तर त्यामध्ये मी माझ्या स्कूलचं रुटीन, त्यानंतर जे माझे डेलीचे व्लॉग्स आहे किंवा माझं जे डेली रुटीन आहे, पार्लरचं रुटीन आहे, तर ते मी सर्व कशाप्रकारे सांभाळते, माझी लाईफस्टाईल तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी मला नक्कीच आवडेल. तर मला जर तुमचा रिस्पॉन्स चांगला असेल तर मला या गोष्टी करण्यासाठी नक्कीच उत्सुकता वाटेल, कारण आपल्याला समोरच्यांकडून रिस्पॉन्स मिळाला तरच आपण या गोष्टीं मध्ये उत्सुकता आणि इंटरेस्ट घेऊ शकतो. माझा फक्त एकच उद्देश असतो की मुलांना अभ्यासा रटाळवाणा वाटायला नको, त्यांना बोर व्हायला नको, म्हणून मी ॲक्टिव्हिटी घेते.